आपण एकतेने प्रणाम करू. भगवान baba hanuman ji को प्रणाम. महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकीच्या वतीने आजचं नवे हवन राऊत भाऊ यांच्या निवासस्थानी पार पडलेला आहे. त्या निमित्ताने charcha baithak सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान baba hanuman ji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सर्वांचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सर्वांच्या लाडक्या वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष शंकर भाऊ सोनटके भाऊ यांना माझा नमस्कार. उपाध्यक्ष घाटे भाऊ यांना माझा नमस्कार. चौकाचे मार्गदर्शक भर्रे भाऊ यांना माझा नमस्कार. बडवाई काकाजी यांना माझा नमस्कार. दिवटे साहेब यांना माझा नमस्कार. लांबट भाऊ यांना माझा नमस्कार. विनोद भाऊ यांना माझा नमस्कार. आता मी सर्वांचे नाव मला येत नाही. सर्व ज्येष्ठ सेवक कार्यकर्ता मंच यांना माझा मनपूर्वक नमस्कार. बाळ गोपाळ सेवकिनी, ज्येष्ठ सेवकिनी, कार्यकर्ता सेवकिनी सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ठाकरे भाऊला माझा नमस्कार. संचालक दादांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली आहे. आम्ही या मार्गामध्ये मी दुःखीच आलेली आहे. दुःखी म्हणजे मी एक सेवकाची मुलगी होती. मला माझ्या आई वडिलाकडे हा मार्ग होता. मी कमी 3-4 वर्षाची असेल तेव्हाच माझ्या वडिलाकडे हा मार्ग होता. माझ्या वडिलाचा सेवक नंबर फक्त 86 होते. मला बाबाच्या हाती मला सगळं कळत होतं. आमचे बाबा जुमदेवजी आमच्या आईच्या गावाला यायचे गांगनेरला तर असे हुरडा वगैरे खायला येत होते. आमच्या वाराणसी आई सुद्धा येत होत्या. तर एका कार्यकर्ता सेवकाकडे यायचे. माझे वडील फक्त 3 नंबरचे सेवक त्या गावातले, तर चहा प्यायला वगैरे बोलवायच्या. माझी आई नागपूरच्या असून खेड्यावर दिलेल्या होत्या, पण आमच्या आईला चला आपलं खेड्याचं बनवणं, आता आपल्या शहरातले आपले बाबा जुमदेवजी आपण कसं बनवायचं, तर आमच्या वाराणसी आईला माझी आई तिखट मीठ सर्व द्यायची आणि आमच्या वाराणसी आई पोहे बनवायच्या, चहा करून द्यायच्या आणि आमची आई बाबा जुमदेवजीला नेऊन द्यायच्या.
असं नाही का तेजच नाही. आमची आई फाटली वाकरही टाकून देत होती, तरी आमचे बाबा jumdev ji असे बसत होते, बास टाकून देत होती. गावातले सेवक होते, अरे हे सेवक म्हणे खाली बसेल, मी का पलगाव, मी का दादर बसू का म्हणे, नाही, गोणा टाकून द्यायचे, गोण्यावर बसत होते. अशा भेदभाव नव्हता, एकता होती. तेव्हा असे आमचे वाराणसी आई असं ओळखत नव्हत्या. बाबा जुमदेवजी कोणत्या आहे तर ओळखायला नव्हत्या. त्याच्या साधे आणि संप, फक्त पांढरे कपडे, धोतर बंगाली घालायचे, टोपी घालायचे, साधे राहत होते. असं वाटत नव्हतं की हे बाबा जुमदेवजी हे कोणते आहे, ह्या एवढा लोक मी ओळखत नव्हते. आमच्या वाराणसी आई साध्या होत्या, फक्त 16 वारी पातळ घालायच्या आणि असं वाटत नव्हतं की एवढ्या शेवटीने म्हणजे आमच्या वाराणसी कोणत्या आहे का आहे. पण एवढं प्रेमाने बोलवतं, एवढं प्रेमाने बोलवत होत्या, कधी रागवत नव्हत्या. जर रागावलंही तरी आपला पोटाशी घेत होत्या. अशा प्रेमळ स्वभावाच्या आपला वाराणसी आई होत्या. तर पहा, माझी आई बाबा जुमदेवजी गांगनेरला आले ना, माझ्या आईनं म्हटलं का बाबा माझं एवढं मोठं शेती आहे, खूप मोठा वाडा आहे, त्या वाड्यामध्ये मला 3च पोरी आहे. आज 3च पोरी आहे म्हटल्यावर बाबा आपल्या घरी ह्या पोरी गेल्या तर हा एवढा मोठं घराचं ह्या शेतीचा कोण करेल? बाबा जुमदेवजी एक शब्द बोलले, बाबाला किती मुलं आहे? बा तुला तर 3 मुली आहे, पण बाबाला किती मुलं आहे? तर बाबाला एक मुलगा आहे, तो इथे राहत नाही म्हणे, तोही अमेरिकेला राहते म्हणे. तर पहा, बाबाचे शब्द कधी खाली गेलेले नाही आहे. तर माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं, तिथला 7 वर्षानंतर मुलगा झाला. 7 वर्षानंतर मुलगा झाला. त्याला एवढा त्रास होतो त्या मुलाला का वाचण्याची शक्यता नव्हती. तिला त्या अनेकामध्ये नाही म्हणत का सर्दी लागली, खोका केला असं नाही म्हणत काय, तर त्याला ते सर्दी लागलेली होती, तर तो मराला टेकून गेला होता. माझ्या आईला निरोप आला, तुमचा नातू तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही भेटीला येऊ शकता. माझी मधली बहीण भंडाऱ्याला राहते, ती आणि माझी आई तिच्या गावाला गेले भाभी मारीला. आणि खरं त्यांची तब्येत पाहून असं वाटत होतं का काहीच नाही, असं मांस लोंबत होतं, जुंगण होतं दूध, असं हे गालात असं चिंदड्या लोंबत होत्या, पोटात अंगठ्यासारखे त्याचे हातपाय होते, तर वाचण्याची त्याची शक्यता नाही होती. तो 1 वर्षाचाही व्हायचंच होतं. तर पहा, माझी आई काय म्हणे, मरल तर माती देईल, जगल तर रोटी देईल, असं म्हणून त्या बाळाला माझी आई घेऊन आली. आणि बाबा हनुमानजीची फोटो होती, त्या फोटोच्या खाली त्याला ठेवून देत होते, झोपवून देत होते आणि चमच्यानं पाणी पाजून त्याला लहानाचं मोठं केलं आणि तो मुलगा म्हणून माझ्या आईनं का म्हटलं होतं, मला मुलगा पाहिजे, तो मुलगा म्हणून माझ्या आईच्या घरी आताही आहे. तर जसे आम्ही 3 बहिणी होतो त्याच्या पोटी 3 पोरी झाल्या. म्हणजे जसं तर तसं तो शेती तशीच आहे, घरं शेतीच आहे, मुली तशाच आहे. बाबाचे शब्द कधी खाली गेलेले नाही, जसे बाबा बोलवतोय तसं घडत होतं. आता बरोबर त्या बाईनं मार्गदर्शन केला भंडारपोळीमध्ये. खरंच आधी ना बाबा दौरे घेत होते, गावोगावी जात होते. आमच्या आत्या सुद्धा फिरल्या बाबासोबत, माझे वडील सुद्धा जात होते बाबासोबत, असे खेडोपाडी जात होते. पण बाबांनी आपल्याला बराच वेळ झालेला आहे, आपण मार्गदर्शन करतो, मग प्रत्येकाला अनुभव आलेला आहे आणि अनुभवातूनच हा मार्गदर्शन आहे. कोणी कोणाचा अनुभव सांगत नाही, स्वतःचा अनुभव स्वतःच सांगणे. म्हणजे म्हणून मी म्हणत होती का बाबा मलाही सेवकाचा मुलगा पाहिजे बाबा, मलाही सेवकाचा मुलगा पाहिजे बाबा. तर खरंच 5 वर्ष मी अनेक मध्ये राहिली आणि 1 वर्ष एका भगवंताच्या नावाची मी अगरबत्ती लावली. तर खरंच माझे पती परमेश्वर या मार्गामध्ये आले आणि मार्गावर असून घुसून आता मला कमीत कमी ते 35 वर्ष या मार्गामध्ये आले. तर आता आम्ही सुख शांती समाधानाने हा जीवन जगत आहोत. बाबा जुमदेवजीनं सर्वांना तत्व शब्द नियम दिलेले आहे ना, हा तत्व शब्द नियमाचा आपण पालन करणे आहे. मी पण करीन. एवढे बोलून माझे 2 शब्द मी समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार. आणि पहा भगवंताची इच्छा कशी असते, इथं येण्याचं आमचं काही नाही, आम्हाला दुसऱ्या गावाला जायचं होतं, पण पहा इथं हवन आहे, जरा सेवकांची भेट झाली पाहिजे. बाबांनी एकता दिलेली आहे, सेवक नमस्कार म्हटलं नाते जुळलेले आहे. आपण एका लेकराचे लेकरा हो, पण आपण एका लेकराच्या नात्याला टाकून बाबा तुम्ही नमस्कार केला, ते सगळं नाते जुळले आणि एकता जुळली. म्हणून या ठिकाणी आम्हाला पोहोचलं आणि इथे येऊन बाबाचं मार्गदर्शन मिळालं. एवढे बोलून माझे शब्द समाप्त करतो. नमस्कार.